भूता जबर मोठ गाय, बाई जबर मोठ गाय.
भूता जबर मोठ ग बाई जबर मोठ ग, भूता जबर मोठ ग बाई जबर मोठ ग,
भूता जबर मोठ गाय, बाई जबर मोठ गाय.
जबर मोठ ग बाई जबर मोठ ग,
जबर मोठ जबर मोठ जबर मोठ गा भूता
जबर मोठ जबर मोठ ग,
जबर मोठ जबर मोठ जबर मोठ गा.
जबर मोठ जबर मोठ जबर मोठ ग,
भूता जबर मोठ गा, बाई जबर मोठ गा.
भूता जबर मोठ ग बाई जबर मोठ ग,
भूता जबर मोठ गा, बाई जबर मोठ गा.
भूता जबर मोठ ग बाई जबर मोठ ग.
महाराज, काहीतरी आहे.
हा. हा.
चली तर काहीतरी आहे बरं का तुमच्या बरोबर. हा.
आमच्या बरोबर काय येणार आहे?
काय काहीतरी आहे. भूता आहे का भूता?
नाही नाही, म्हणजे तुम्हाला तर हे सप्ताह वगैरे काहीतरी आवडत नव्हतं ना, आता तर टाळ्या वाजवत आल्या इथं सप्त्यामध्ये.
हे पाय आहे काहीतरी शक्ती महाराज.
अरे बाबा, हे पंढरीचे भूत आहेत, पंढरीचे भूत.
हा, ते तर काहीतरी मग तुम्हाला सांगत होता, म्हणून तुम्हाला सांगतो काहीतरी आहे ना, चली तर आहे, म्हणून तुम्ही सांगितलं पाहिजे समजून.
हे बाय, पंढरीचे भूत हे जे आहेत ना, हे गावठी भूत नाही, हे पंढरीचे भूत आहेत.
बर, हे पंढरीचं भूत आहे तसा.
हा,
बर, मग आठ येऊन दाखवता, आठ येऊन दाखव.
पंढरीचे भूत अठा नाही का?
हा
बर ठीक आहे, अठा ह्या ठिकाणी आता ना खरोखर पंढरीचे भूत असतील तर ह्या ठिकाणी येऊन असतील.
हो,
हा तर ठीक आहे.
बर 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 बर, चालेल चालेल.
आय
सुपर झाडूच गेले दिवस.
सुपचाटूचे केले देवऋषी, या भूताने धरले कशी. अरे जबर मोठ जबर मोठ जबर मोठ गाय, जबर
जबर मोठे जबर मोठे जबर मोठे गा.
भूता जबर मोठ गाय, बाई जबर मोठ गाय.
सांगा ना.
भूता जबर मोठ ग बाई जबर मोठ ग,
भूता जबर मोठ गाय, बाई जबर मोठ गाय.
अरे ना या ना.
भूता जबर मोठ ग बाई
जबर मोठ ग.
हो.
हो, बघितलं ना?
हा. म्हणजे पंढरचं भूत.
हे पंढरीचे भूत मोठे.
असं असं असं, बरोबर.
पंढरीचे भूत मोठे, आल्या गेल्या झडपी वाटे. हा, असं हे पंढरीचे भूत.
काय हरकत नाही महाराज. माझं आता वय झालं. मला काय आता तुमचं काम मागे येणार नाही.
बर.
हा.
हा.
मला हा भूता जाऊ द्या.
हो.
आणि मला उपदेश पाहिजे तुमच्याकडून.
असं ना?
हा.
बर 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 बर.